कधी कधी तुझी खूप आठवण येते, कधी कधी तुझी खूप आठवण येते. तुझं बोलणं ऐकण्यासाठी मन आतुर होते. तुझं प्रेम कळण्यासाठी मी कायम रुसून बसते. तुझं प्रेम कळण्यासाठी मी कायम रुसून बसते. रुसल्यावर तू मनवण्यासाठी कारण देत असते. तुझं दूर जाणं मला सहन होत नाही. तुझं दूर जाणं मला सहन होत नाही. पण तू दूर गेल्याशिवाय प्रेमाची जाणीवही होत नाही. खूपच मिस करते मी तुला, तुला सोडून राहणं जमत नाही मला. रोज विचार करते तुझ्यापासून दूर जावं, रोज विचार करते तुझ्यापासून दूर जावं. तुला काही त्रास नको म्हणून मी जपावं. पण खरंच कळत नाही मला काय होऊन जातं, पण खरंच कळत नाही मला काय होऊन जातं. तुझ्यापासून दूर जावं मन सांगून जातं. तुझ्यासाठी कोण आहे मी मला माहीत नाही, तुझ्यासाठी कोण आहे मी मला माहीत नाही. पण माझ्यासाठी तू सर्वस्व आहेस हेही तुला कळत नाही. दूर राहून पण कायम तुझ्याच जवळ राहीन, दूर राहून पण कायम तुझ्याच जवळ राहीन. प्रेम करते तुझ्यावर कायम तुझीच राहीन, प्रेम करते तुझ्यावर कायम तुझीच राहीन.